नेहरू कमिटीच्या योजनेत हिंदूंना धोका आहे इतकेच नव्हे तर हिंदुस्थानावरही अरिष्ट येणार आहे, असे म्हणणे भाग पडते. प्रांतिक सरकारचा व मध्यवर्ती सरकारचा अधिकारसंबंध कसा असावा ह्या प्रश्नाइतकाच मह ह्या प्रश्नाइतकाच महत्त्वाचा किंबहुना त्याच्याहीपेक्षा अधिक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या देशातील मध्यवर्ती सरकार आणि ब्रिटिश साम्राज्य सरकार यांचे नाते कसे असावे हा होय. हे नाते निश्चित करण्याच्या बाबतीत राष्ट्राचे ध्येय काय असावे, साम्राज्यांतर्गत स्वराज्य असावे का स्वातंत्र्य असावे असे दोन पक्ष साहजिकपणे उद्भवतात. नेहरू कमिटीने साम्राज्यांतर्गत स्वराज्य हे हिंदुस्थानचे ध्येय असावे अशी शिफारस केली होती. परंतु सन एकोणीसशे सत्तावीस साली काँग्रेसने हिंदुस्थानचे ध्येय स्वातंत्र्य असल्याबद्दलचा ठराव केला होता. अर्थात नेहरू कमिटीचे ध्येय व काँग्रेसचे ध्येय यात महत्त्वाचा विरोध उत्पन्न झाला व या विरोधाचे भूत किती जबर होते याचा अनुभव गेल्या काँग्रेसच्या अधिवेशनात सर्वांनाच आला. या भूताला गाडून सर्वांची एकवाक्यता करण्याकरिता एक सभेचा ठराव पास करण्यात आला. तो ठराव इतका गुळमुळीत आहे की वाटेल तो अर्थ त्यातून काढता येण्यासारखा आहे. एवढे मात्र खरे की नेहरू कमिटीच्या योजनेला धक्का न लावता तिला धाब्यावर बसविण्यात आले व स्वातंत्र्य हेच हिंदुस्थानचे ध्येय म्हणून कायम करण्यात आले. आपल्या देशाला स्वातंत्र्य असू नये, आपला देश कायमचा पारतंत्र्यात राहावा असे इच्छिणारा एकही स्वदेशाभिमानी एकही एकही स्वदेशाभिमानी माणूस सापडणार नाही. स्वातंत्र्याच्या ध्येयासंबंधाने सर्वांना सहानुभूती वाटणे साहजिक आहे. पण या प्रश्नांचा नुसता तात्त्विकदृष्ट्या विचार करून चालावयाचे नाही. व्यवहारदृष्ट्या साध्यासाध्यतेच्या, शक्याशक्यतेच्या, इष्टानिष्टतेच्या दृष्टीने विचार करणे जरुरी आहे. कायद्याने ब्रिटिश साम्राज्यात समाविष्ट झालेली राष्ट्रे इतकी हतबल झालेली दिसतात की त्यांना स्वेच्छेनुरूप वागण्यास मुळी अवसरच नाही असे वाटू लागते. त्यांनी केलेले कायदे इंग्रज बादशहा नामंजूर नामंजूर करू शकतो. तसे न झाले तर त्यांनी केलेल्या कायद्यात व पार्लमेंट पार्लमेंटने केलेल्या कायद्यात विरोध उत्पन्न झाला तर त्यांचे कायदे आपोआप रद्दबादल होतात. त्यांच्याकरिता गव्हर्नर, व्हाईसरॉय सारखे मुख्य अधिकारी नेमावयाची सर्व सत्ता ब्रिटिश सरकारच्या हाती आहे. त्यांच्या हायकोर्टांनी दिलेले निकाल अखेरचे ठरत नाहीत. त्यांच्यात रदबदली करण्याचा अधिकार ब्रिटिश प्रिव्ही काउन्सिलकडे आहे.
कायद्याने ब्रिटिश साम्राज्यांतर्गत राष्ट्रांवर जी बंधने घातलेली दिसतात त्यामुळे कदाचित साम्राज्यांतर्गत स्वराज्यासंबंधी काही लोक नाके मुरडीत असतील. पण कायद्याने जरी असे निर्बंध घातलेले असले तरी वास्तविक प्रकार अगदी निराळा आहे हे जाणण्याइतकी अक्कल स्वातंत्र्यवादी कमकुवत असावयास पाहिजे. ज्यांना खरा प्रकार माहीत आहे त्यांना मान्य करावे लागेल की साम्राज्यातील राष्ट्रे साम्राज्याच्या बाहेर असलेल्या राष्ट्रांइतकी स्वतंत्र आहेत. त्यांच्याकरिता नेमलेले गव्हर्नर अगर व्हाईसरॉय त्यांच्या मर्जीनुरूप नेमले जातात. त्यांचे कायदे नामंजूर करण्याची वहिवाट अजिबात नष्ट झालेली आहे. त्यांच्यासाठी कायदे करण्याचा अधिकार ब्रिटिश पार्लमेंटने त्यांच्या सल्ल्याशिवाय कधीच अंमलात आणावयाचा नाही हे बहुतेक ठरल्यासारखे आहे. त्यांच्या न्यायकोर्टांनी दिलेल्या निकालानुसार ब्रिटिश प्रिव्ही कौन्सिलकडे अपील होऊ नये अशी इच्छा असल्यास तेही होण्यासारखे आहे. त्यांच्या राज्यघटनेत दुरुस्ती करण्याचा अधिकार त्यांच्याच हाती देण्यात आला आहे. सन अठराशे ऐंशीपासून त्यांची संमती घेतल्याशिवाय कोणताही ब्रिटिश सरकारने केलेला व्यवहारविषयक तहनामा त्यांच्यावर बंधनकारक करण्यात आलेला नाही. सन एकोणीसशे अठरापासून कोणताही राजकीय तहनामा करतेप्रसंगी ब्रिटिश मंत्र्यांबरोबर त्यांचेही मंत्री घेण्याचा रिवाज पडला आहे व व त्यांची संमती घेतल्याखेरीज असले राजकीय तहनामे कायम करण्यात येत नाही. महायुद्धानंतर स्थापन झालेल्या राष्ट्रसंघाचे ते सर्व सभासद आहेत. ब्रिटिश साम्राज्याच्या प्रतिनिधीशिवाय त्यांच्या दरेकांचा प्रतिनिधी राष्ट्रसंघात आहे व वाटेल त्या प्रश्नावर वाटेल त्या बाजूने मत देण्यास ते स्वतंत्र आहेत. त्यांना आपल्या मर्जीनुरूप लढाई पुकारता येत नाही. अगर ब्रिटिश सरकारने लढाई पुकारली असता आपण तटस्थ आहोत असे म्हणता येत नाही, पण हा साम्राज्यांतर्गत स्वराज्याचा परिणाम आहे असे म्हणण्याचे कारण नाही. साम्राज्याबाहेर असलेल्या दो दोस्त राष्ट्रांना देखील या अटी पाळाव्या लागतात. उलट दोस्त राष्ट्रांना जी सूट नाही ती सूट साम्राज्यातील राष्ट्रांना आहे. ब्रिटिश सरकारने लढाई पुकारली तर साम्राज्यातील राष्ट्रांना कायद्याने आपण तटस्थ आहोत असे म्हणता येत नाही हे खरे, पण लढाईचा बोजा अंगावर घेऊन ब्रिटिश सरकारला पैशाची अगर सैन्याची मदत करण्याची जबाबदारी त्यांच्यावर पडत नाही हेही खरे आहे. ब्रिटिश साम्राज्याच्या घटनेला लेखी स्वरूप प्राप्त झाले नसल्याकारणाने त्यांत सामील असलेल्या राष्ट्रांना साम्राज्याच्या बाहेर पडून स्वतंत्र संसार थाटण्याचा अधिकार आहे किंवा नाही हे आज निश्चितपणे सांगणे अशक्य असले तरी मिनिस्टर वॉर्नला सर रॉबर्ट बॉर्डेन यांच्यासारख्या राजकारणपटू लोकांच्या मते ब्रिटिश साम्राज्यांतर्गत राष्ट्रांना साम्राज्य सोडून जाण्याचा हक्क आहे व तो नसला तरी तो त्यांना मिळेल अशी तरतूद करून घेण्यास काही हरकत नाही. असे जर झाले तर ब्रिटिश साम्राज्यांतर्गत स्वराज्य व संपूर्ण स्वातंत्र्य यात काहीच तफावत नाही असे व्यावहारिकदृष्ट्या विचार करणाऱ्या कोणाही माणसास वाटल्याशिवाय राहणार नाही. साम्राज्यांतर्गत स्वराज्य हे जसे कॅनडा, साऊथ आफ्रिका, ऑस्ट्रेलिया वगैरे साम्राज्यात सामील असलेल्या राष्ट्रांना झालेले आहे तसे हिंदुस्थानाला काही प्राप्त झालेले नाही हे खरे. पण ते प्राप्त होण्यासारखे नाही असे मात्र नाही. प्रश्न इतकाच आहे की या साम्राज्यांतर्गत स्वराज्यावर हिंदुस्थान देशाने संतुष्ट राहावे की नाही. लाला लजपतराय, दासबाबू हे साम्राज्यांतर्गत स्वराज्य याच ध्येयाचे पुरस्कर्ते होते. हे दोघे काही कमी प्रतीचे राष्ट्रभक्त होते किंवा त्यांचा देशाभिमान कमी प्रतीचा होता असा आरोप कोणासही करता यावयाचा नाही. त्यांनी जे ध्येय निश्चित केले ते विचार केल्याशिवाय केलेले नाही व व्यावहारिकदृष्ट्या हेच ध्येय डोळ्यापुढे ठेवणे कल्याणकारक आहे असे आम्हास वाटते. तत्त्वाशी खाणाऱ्या लोकांना हे ध्येय कमी प्रतीचे वाटेल, पण तात्विकदृष्ट्या विचार करणाऱ्या लोकांना आमचा असा प्रश्न आहे की असे कोणते स्वतंत्र राष्ट्र आहे की ज्याचे स्वातंत्र्य मर्यादित झालेले नाही? स्वतंत्र असलेली राष्ट्रे देखील इतर राष्ट्रापासून काही विशेष प्रकारचे अर्थ साधावयाचा असल्यास इतर राष्ट्रांच्या अटी मान्य करून आपले स्वातंत्र्य मर्यादित करून घेतात आणि ते घ्यावेही लागते, कारण एका राष्ट्राने दुसऱ्या राष्ट्राची देवाणघेवाण केल्याशिवाय कोणाचेही चालणार नाही. एकंदरीत सर्वच राष्ट्रे तात्विकदृष्ट्या स्वतंत्र असली तरी व्यवहारात त्यांना परतंत्र होऊनच राहावे लागते. नुसत्या शब्द शब्दच्छलासाठी स्वातंत्र्याचा पुरस्कार करण्या करावयाचा असल्यास त्याला कोणीही हरकत करण्याचा शीन घेईल असे आम्हास वाटत नाही. परंतु सर्वांनी ध्यानात घेण्यासारखी गोष्ट ही की तात्विकदृष्ट्या राष्ट्रांनी स्वातंत्र्याची शेकी कितीही मिरविली तरी व्यवहारात त्यांना थोडे बहुत पारतंत्र्य पत्करावेच लागते. असे जर आहे तर ब्रिटिश साम्राज्यांतर्गत स्वराज्य लाभल्यास या देशाला ते का उणे पडावे याचे आम्हास आश्चर्य वाटते. पण समजा की स्वातंत्र्य मिळाले ते रोख राखता येईल किंवा नाही याचाही विचार झाला पाहिजे. ते जर राखता आले नाही तर साम्राज्यातील स्वराज्य घालवून पारतंत्र्य ओढून घेतल्यासारखे आहे व तसे जर झाले तर हातचा हिरा जाऊन पदरी गार येईल. आम्ही जो या विषयासंबंधी विचार केला आहे त्यावरून काँग्रेसवाल्या लोकांनी जो हा स्वातंत्र्याचा उपद्व्याप आरंभिला आहे त्यामुळे या देशाला पुन्हा पारतंत्र्याची दशा भोगावी लागणार आहे अशी आम्हास धास्ती वाटते. जो कोणी आशिया खंडाच्या नकाशाकडे पाहिल त्याला कळून येईल की हा देश कसा बेचकडीत सापडला आहे.
एका बाजूने चीन व जपान या भिन्न संस्कृती संस्कृतीच्या राष्ट्रांचे वेष्टन पडले आहे. दुसऱ्या बाजूने टर्की, पर्शिया व अफगाणिस्तान या तीन मुसलमान राष्ट्रांचे वेष्टन पडले आहे. या दोहोंच्या माऱ्यात सापडलेल्या या देशाला फार जपून वागले पाहिजे असे आम्हास वाटते. या सर्व राष्ट्रांचा एक संघ तयार होईल व आपण सर्व एका खंडातील लोक या भावनेने प्रेरित होऊन गुण्यागोविंदाने ती नांदतील अशी आशा करण्यास आज तरी काही सबळ कारण दिसत नाही. एका संस्कृतीने बद्ध झालेले लोक ज्या युरोप खंडात आहेत त्या युरोप खंडातील राष्ट्री राष्ट्रांतील यादवी अजून मिटली नाही. आशिया खंडात तर बोलून चालून विविध नव्हे विरोधी संस्कृतीच्या लोकांनी आपले ठाणे धरले आहे. त्यांचा मिलाप होईल अशी आशा धरून रा चालणे म्हणजे मृगजळाच्या पाठी लागून आपली फसवणूक करून घेण्यासारखे आहे. फाजील आशावाद न करता परिस्थितीची जाचणूक ध्यानात घेऊन वागणे हे बरे आहे. या परिस्थितीत चीन व जपान या दोहोंपैकी कोणाकडूनही जर मारा करण्यात आला तर त्यात पराजय कोणाचा होईल हे जरी सांगता आले नाही तरी त्यांच्या माऱ्याला सर्व लोक एकजुटीने तोंड देतील याबद्दल कोणालाही खात्री देता येईल. पण स्वतंत्र झालेल्या हिंदुस्थानावर जर टर्की, पर्शिया आणि अफगाणिस्तान या तीन मुसलमान राष्ट्रांपैकी कोणी एकाने जर मारा केला तर त्या प्रसंगी सर्व लोक एकजुटीने तोंड देतील याची खात्री कोण देईल काय? आम्हास तरी देता येत नाही. या देशात हिंदू आणि मुसलमान हे दोन समाज नव्हे, ही दोन राष्ट्रे नांदत आहेत. मुसलमान हिंदू मुसलमान लोकांचा ओढा मुसलमान संस्कृतीच्या राष्ट्राकडे असणे अगदी साहजिकच आहे. हा ओढा इतका बेसुमार बळावला आहे की बेस मुसलमान संस्कृतीचा प्रसार करून मुसलमानी राष्ट्रांचा संघ तयार करणे व होतील तितके काफीर देश त्यांच्या अंमलाखाली आणणे हे त्यांचे ध्येय होऊन बसले आहे. या विचारांनी पछाडल्यामुळे पाय हिंदुस्थानात असले तरी त्यांचे डोळे तुर्कस्तानकडे आणि अगर अफगाणिस्तानाकडे लागलेले आहेत. हिंदुस्थान देश आपला आहे याबद्दल ज्यांना अभिमान नाही व त्यातील निकटवर्ती हिंदू बांधवांविषयी ज्यांना बिलकुल आपलेपणा नाही असे मुसलमान लोक मुसलमानी पर परचकापासून हिंदुस्थानचे संरक्षण करण्यास सिद्ध होतील असे धरून चालणे धोक्याचे आहे असे आम्हास वाटते. स्वातंत्र्य संरक्षणाचा विचार करताना नुसत्या मुसलमानांच्या मनोवृत्तीचा विचार करून चालावयाचे नाही. या देशातील प्रांतरचनेचाही विचार करणे प्राप्त आहे. सगळे मुसलमानी प्रांत हिंदुस्थानचे अगदी सरहद्दीवर आहेत. विंध्य पर्वतापर्यंत सारी धरित्री मुसलमानमय आहे. यामुळे मुसलमान लोक हे स्वतंत्र झालेल्या हिंदुस्थानचे द्वारपाळ आहेत. शत्रूला त्यांनी अड अडकवणूक शत्रूला त्यांनी अडकवून धरले तर ठीक, पण जर का त्यांनी शत्रूला साहाय्य केले नव्हे तटस्थ राहिले तर अर्धे मकान गाठीपर्यंत त्याला कोणीच शह देऊ शकत नाही. घरच्यांच्याच साहाय्याने आत आलेला शत्रू घर करून राहणार, त्याला बाहेर घालविणे अशक्य आहे याची जाणीव सर्व हिंदूंनी ठेवणे अवश्य आहे. मुसलमानी मुसलमानी वारे कोणत्या दिशेने वाहत आहेत याबद्दल काही संशय उरलेला नाही. एकदा राज्यनिष्ठ प्रजेमध्ये मुसलमानाची गणना मोठ्या प्रामुख्याने होत होती. ब्रिटिश साम्राज्याचे कट्टे उपासक म्हणून मुसलमान लोकांनी अराजक अशा काँग्रेस पक्षाशी होता होईल तो स्नेहसंबंध जोडण्याचे टाळले. ते मुसलमान लोक आज स्वातंत्र्यवादी बनले आहेत. पण ही त्यांची स्वातंत्र्याची आवड राष्ट्रप्रेमामुळे उत्पन्न झालेली नसून ब्रिटिश साम्राज्याच्या चौकटीत सुखाने बसलेल्या या देशाला मुसलमानी साम्राज्याच्या चौकटीत जखडून ठेवण्यासाठी उघड्यावर आणण्याचा हा मुसलमानी कावा आहे, असे मुसलमानांचेच पुढारी सर अली इना इमाम सांगत आहेत. आमचे महात्मा गांधी मात्र हे मुसलमानामधील मतांतर राष्ट्रप्रेमाचे चिन्ह आहे असे मानून त्यांच्या आधारावर एकोणीसशे एकतीस सालापासून स्वातंत्र्याची चळवळ सुरू करणार आहेत. ईश्वर करो आणि महात्मा गांधीपासून या देशाची सुटका हो. आमच्या देशबांधवास आमची अशी विनंती आहे की नेहरू कमिटीच्या योजनेची आम्ही जी छाननी केलेली आहे तिचा त्यांनी पूर्ण विचार करावा. ती छाननी आम्ही स्वार्थांध ती छाननी आम्ही स्वार्थांध होऊन केलेली नाही. नेहरू कमिटीच्या योजनेला जो आम्ही विरोध केला आहे तो कमिटीने अस्पृश्यांची पायमल्ली केली आहे म्हणून नव्हे. तिच्यांत हिंदू हिंदूंना धोका तसेच हिंदुस्थानवर अरिष्ट आहे म्हणून आम्ही विरोध केला आहे. या योजनेत काही या योजनेत काही धोका नाही असे वाटून काही लोक तिला पाठिंबा देत असतील, काही धोका आहे असे जाणून पाठिंबा देत असतील. या दोन्ही वर्गाबद्दल आम्हास काही कर्तव्य नाही. पण या दोन वर्गाशिवाय दुसरा असा मोठा वर्ग आहे की जो यात काही धोका आहे हे न जाणल्यामुळे या योजनेला पाठिंबा देत आहे. त्या वर्गाला योग्य ती ब बूज व्हावी म्हणून हा प्रयत्न आहे. हा प्रयत्न सिद्धीस जाण्यासाठी आत्यंतिक स्पष्टोक्ती करणे आम्हास प्राप्त झाले आहे. या अग्रलेखातील स्पष्टोक्ती पाहून काही लोक आम्हास दूषण देतील. व्यवहारात काही प्रसंगी सत्य लपवून ठेवणे फायदेशीर असते. उलटपक्षी काही प्रसंगी सत्य उघडकीस सत्य उघडकीस न आणणे यासारखे मोठे पातक नसते. आजचा हा प्रसंग दुसऱ्या प्रकारचा असल्या कारणाने इतकी स्पष्टोक्ती करणे आम्हास भाग पडले आहे. शिवाय जेथे भीक आलेली शिवाय.
शिवाय जेथे भीक आलेली पुरवली पण भीड मोडू नये अशी वृत्ती सर्वत्र धारण करण्यात आली आहे तेथे कोणीतरी निर्भीडता स्वीकारून खरे असेल ते जनतेपुढे मांडले पाहिजे. हिंदू समाजाचा रोष आमच्यावरती आहेच, त्यात मुसलमान समाजाच्या रोषाची भर पडणे बरे नव्हे हे आम्हाला कळत आहे. पण ज्यात आमच्या देशाचे अकल्याण आहे त्यात आमचेही अकल्याण आहे अशी आमची भावना असल्यामुळे हे जोखीम आम्ही आमच्या शिरावर घेतले आहे. त्याचे चीज होऊन लोकमतास योग्य वळण लागेल अशी आम्हास आशा आहे.